हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजच्या डे वन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज होता माझा सुट्टीचा दिवस. तर सुट्टीच्या दिवशी मी तुम्हाला आज डेली व्लॉग माझा शेअर करत आहे. तर सगळ्यात प्रथम मी ज्यावेळेस उठले ना त्यावेळेस आमचं वन आर के रूम आहे. तर वन आर के रूममध्ये आम्ही हॉलमध्येच आमचं झोपतो आम्ही, पण त्या हॉलमध्ये मग आमचा बेड जो आहे तो सोफा कम बेड आहे. त्यानंतर तो सोफा कम बेड आम्ही पूर्णपणे आवरला. नंतर सगळं कपडे वगैरे व्यवस्थित ठेवले. जे कपडे हॉलमध्ये होते ना, जे धुवायला वगैरे टाकायचे होते ते टाकले, ते आवरलं सगळं. आणि त्याच्यानंतर मी किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेल्याच्यानंतर मग तोंड धुतलं माझं, ब्रश वगैरे केला, फ्रेश झाले. आणि त्यानंतर आता नाश्त्याची तयारी करत होते मी. तर हे बघा, मी चहा आणि खारी मस्त खाऊन घेतली. नंतर बघते तर किचनमध्ये एवढा राडा का रात्रीपासूनचा, कारण उद्या सुट्टी आहे म्हणून मी निवांत होते आणि तसेच बसल्या बसल्या झोपी गेले आणि डायरेक्ट सकाळीच जाग आली मला. मग हे सकाळी सगळं किचनमधलं आवरायचं होतं. आणि त्याच्यानंतर असं झालं की मी सगळं एक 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 आवरून घेत होते. दिवसभर परत फोन वगैरे येत होते मम्मीचे वगैरे, मावशीचे. मग मी ह्या सगळ्यांना बोलत बोलत मग बाहेर जायचे यायचे, परत भांडी वगैरे घासायचे. माझं दिवसभर काम आवरतच नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग हळू एक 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 करून मी सगळं काम करून घेतलं. कारण जेवणाचं तर काय आम्ही आज बाहेरूनच मागवणार होतो, चायनीज वगैरे, क त्यामुळे मी निवांत होते. मग निवांतमध्येच माझं काम चालू होतं. त्यानंतर मी भांडी घासले. भांडे एवढे पडले होते, एवढे पडले होते की घास जेवढे घासेल तेवढे कमीच वाटत होते मला. तुम्ही बघू शकताय आमचं सगळं जे आहे ना बेसिन, ते अख्खं गच्च भरलं आहे भांड्याने. त्यानंतर मग मी बेसिन किचन ओटा पहिला क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर म्हटलं नाही का, आधी किचन ओटा क्लीन केला ना, त्यानंतर भांडी घासून त्याच्यावरती पालथे ठेवायचे, म्हणजे दोन कामं एकदाच होऊन जातात. तर हे बघू शकता तुम्ही माझं. आणि मी एकटीच होते दिवसभर घरी, माझे मिस्टर पण जॉबला गेले होते. कारण माझी जी सुट्टी आहे ना ती मंडेला असते आणि बाकीच्यांना सुट्ट्या सॅटर्डे संडेला असतात. आणि सगळ्यांचं नाही का सोमवारपासून रुटीन चालू होतं जॉबचं, पण माझं रुटीन जे आहे ना ते सोमवारी मला सुट्टी आणि मंगळवारपासून चालू होतं. सो सोमवारची सुट्टी जी आहे ना ती कधी कधी मला आवडते, कारण संडेच्या दिवशी जर आपले नाही का बँक वगैरे बंद असतात, आपले पर्सनल काही काम असेल तर होत नाही. पण जर मंडेच्या दिवशी जर सुट्टी असेल ना, वीक ऑफ असेल ना, तर आपले जे कामं असतात ना तर ते होऊन जातात. आमच्या मी ज्या ऑफिसमध्ये काम करते ना तर तिथे असं आहे की सॅटर्डे संडे कुणाला सुट्टी मिळत नाही. मंडे टू फ्रायडेमध्ये नाही का तुमचा वीक ऑफ तुम्ही वीकली वीक ऑफ ठरवू शकता. तर मी ठरवलं की नाही का मी मंडेला घेईन म्हणून नाही का वीक ऑफ. मग मी मंडेला वीक ऑफ घेत असते, माझा दर मंडेलाच वीक ऑफ असतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक गोष्ट पण शेअर करायची होती मला. मी या अगोदर पण नाही का माझं यूट्यूब चॅनल आहे, पण ते ग्रो नाही आहे करत आहे नाही का. आणि मला सुचत नव्हतं की नाही का काय करू, कोणते व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे बनवू. मग मी ठरवलं की नाही का डेली व्लॉग बनवायचा आणि बघू मग म्हटलं नाही का. आणि फर्स्ट मी हा जो डेली व्लॉग आहे याच्या अगोदर पण मी बनवला होता, पण मला तेवढा रिस्पॉन्स मिळाला नाही आणि तेवढं जमत नव्हतं मला व्लॉगिंगचं वगैरे कसं काय हे करायचं. पण मी आता शिकली आहे नाही का व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला, तर त्यामुळे मग मी आता ठरवलं की नाही का आता डेली व्लॉग शेअर करायचे. कारण माझं ऑफिसचं टाईम पण असं असतं की मी घरातून साडेआठ पावणे नऊला निघते आणि संध्याकाळी साडेसात वाजता रिटर्न येते. तर दिवसभर मी ऑफिसलाच असते. सकाळी फक्त दोन तीन तास मी घरामध्ये असते आणि संध्याकाळी तीन चार तास घरामध्ये असते. तर ह्या संपूर्ण टाईममध्ये काम होऊन जातं. तर हे बघू शकता माझी भांडी आता सगळे घासून झालेले आहेत. आणि हे पलीकडच्या साईडचं जे असे बेसिनच्या साईडला नाही का एक विंडो आहे छोटीशी, तर त्या विंडोच्या तिथून मी घासून घेतला. आम्ही ती विंडो कधीच उघडत नाही आहे, ती लॉकच असती कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले. माझ्याकडे काही वॉशिंग मशीन वगैरे नाही आहे, तर मी जे कपडे आहेत असे दोन बकेट कपडे साठले होते माझे युनिफॉर्म वगैरे. माझा युनिफॉर्म बघितला असेल तुम्ही, तो ब्लेझरचा आहे. तर सो मला भांडी घासायला एक दीड तास लागला आणि कपडे जे आहेत ना तर ते धुण्यासाठी सुद्धा मला एक दीड तास लागला. हे बघू शकता तुम्ही, असे दोन बकेट कपडे होते. त्यानंतर माझे मिस्टर आले आणि मला त्यांनी खूप सारे खाऊ घेऊन आले होते आणि सगळा माझ्या आवडीचा खाऊ आणला होता. त्यानंतर आम्ही चायनीज आणलं होतं आणि मस्त चायनीज एन्जॉय केलं. त्याच्यानंतर मग थोडं रेस्ट केला, आराम केला आणि चालू झाली संध्याकाळची तयारी. मग संध्याकाळच्या जेवणामध्ये आम्ही फक्त सांबर भात बनवलं होतं आणि सांबर भातच बनवायचं ठरवलं, कारण दुपारचं जे चायनीज होतं तर ते बऱ्यापैकी शिल्लक होतं आणि आम्ही दोघे जेवायला असल्यामुळे आम्ही ठरवलं की नको जास्त बनवायला वगैरे, म्हणून सांबर भात बनवलं. ते बघू शकता तुम्ही, सांबर भात, दुपारचं चायनीज वगैरे. तर कसा वाटला तुम्हाला हा डेली व्लॉग? पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.